तसा सरस आहे ह्यो, वाटतो सरस, पण मला सर्जाच आवडतो. मला ह्याचं काही सुखदुःख वाटत नाही, हारला जिंकला. पण ह्यो हारला ना तर मला रडा येता. मी पहिल्यांदा जर बैलगाडी क्षेत्रात कधी रडलो असेल तर सासवडला ज्यावेळेस गुरु आणि सर्जाची गाडी होती त्यावेळेस कडनं लागली होती गाडी, हारली होती आणि त्यावेळेस खूप वाईट वाटलं होतं. त्यावेळेस मी अक्षरशः 1:30 1:45 वाजता नानांना फोन केला होता. नानांना सुद्धा आठवत असेल, नाना काही करून आपल्याला माळशिरसचं मैदान मारायचे. आणि त्या टेन्शनमध्ये मी राहुलभाईला रडत रडत फोन केला होता, रडत रडत. त्यावेळेस राहुलभाईंनी मला त्यावेळेस बैल दिला होता.
हे सर्जा, माझा जीव की प्राण आहेस र तू. माझ्या स्वप्नांसाठी, माझी स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतोस तू. अरे शेवटच्या क्षणापर्यंत विजय मिळावा म्हणून जीवाचा आकांत करीत धावतोस तू. अरे आज एक जण म्हटला, तुमचा वेगाचा शेवट हरला तो फक्त तुमच्यामुळं सर बर का. अरे तसा काळजाला चटकाच लागला की र. अरे मान्य आहे मला, माझं नियोजन चुकत असेल, तुला जास्त पळवत असेल. अरे पण तू हरावा म्हणून मी हे सगळं करत नाही आणि कधीच करणार देखील नाही. तू जिंकावा, गुलालात राहावा एवढीच इच्छा असते बघ माझी. अरे तू वेगाचा शेवट आहे आणि राहशील पण, फक्त प्रश्न वेळेचा आहे. अरे आपलं मोरे साहेब म्हणतातच की दिवस प्रत्येकाचा येतो, फक्त संयम हवा. आणि मला तुझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे. मला माहीत आहे तू तुझ्या कार्यकर्तृत्वानं या सगळ्यांना उत्तर देशील आणि जी लोक म्हणतात ना सर्जा संपला, त्यांना तू दाखवशील वेगाचा शेवट काय असतो. तू पळ र सर्जा.